तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे आमच्या गावची खाडी आहे. ही खाडीवर आपण चिंबोरे पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा सकाळचा वातावरण आहे. सकाळी आता जवळजवळ 6 तरी वाजले असतील. तर त्या टायमात आपण चिंबोरे पकडण्यासाठी आलो होतो. ह्या ठिकाणी आपण चिंबोरे पकडण्याची अजून भरती आलेली नाही. तिथे किती चिंबोरे मिळतील ते तुम्हाला मी दाखवतो. तर जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि असाच आपला सपोर्ट शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओसाठी राहू दे आणि माझे व्हिडिओ आणखीन पुढे जाऊ दे, माझा चॅनल पुढे जाऊ दे याची मी प्रयत्न करते. तर आपण जास्त वेळ घेत नाही. बघा, गाडी आणलेल्या आहेत बघा हे. तर चला, आपण जास्त वेळ तुमचा घेत नाही मित्रांनो, फटाफट आपण गाडी बांधून घेऊ. त्याला आज पण मुशी आणलेली आहे, मुशीची खीस बांधून घेऊ आणि गाडी टाकून घेऊ. चला सुरुवात करूया. आता मित्रांनो, भरती येते, आपण पटापट पटापट खिसं बांधून घेऊया. भरती लागलेली आहे, इकडे पाणी येते वर. इथे बघा मुशी आहे आज, मुशीची पिसं बांधून घ्यायची. तर मित्रांनो, आता आपली खीस बांधून झालेली आहे मुशीची सर्व गाड्यांना. तर आता आपण चला गाडी टाकून घेऊया, पाणी आले. तर नमस्कार मित्रांनो, आता आपले सर्व गाडी टाकून झालेले आहेत. तर आपण थोडा वेळ बसू आणि त्यानंतर गाडी उचलण्यासाठी जाऊया.
मित्रांनो, एक चिंबोरा आलेला आहे, बामण्या, मस्त साईज आहे ही बघा, खतरनाक चिंबोरा, मोठी साईज आलेली आहे. एक चिंबोरा आला आहे बघा, खात्रे आलेला आहे, तुम्हाला दिसत आहे बघा, एक चिंबोरा आहे मित्रांनो. पहिलीच बोनी आहे मित्रांनो, सुरुवात झालेली आहे आपली. बघा मित्रांनो, चिंबोरा आलेला आहे. हा बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे आपल्याला. हा बघा चिंबोरा, आत्ता सुरुवात झाली चिंबोऱ्यांची. तर आता चावला असता माझ्या, पण त्याला पकडला पुन्हा.
एक चिंबोरा आलाय. एक डुक्या चिंबोरा आहे. हे बघा, दोन दोन चिंबोरी मित्रांनो, दोन दोन चिंबोरी आलेले आहेत. ही बघा, दोन दोन चिंबोरी. चिंबोरा आलाय. बघा मित्रांनो, एक चिंबोरा आहे. चिंबोरा आलाय. मित्रांनो, बघा चिंबोरा आलेला आहे. त्यात दोन चिंबोरे आलेत. मगाशी पण ह्याच गाड्यात आला चिंबोरा आणि आता सुद्धा आलेला आहे.
बघा मित्रांनो, जरा छोटा आहे, तर सोडायचा आपण. फात्रे. हे बघा मित्रांनो, याच्यात एक चिंबोरा आलाय. आज मित्रांनो सर्व छोटी साईज आहे, मोठी साईज मिळेल नंतर. बघा मित्रांनो, आलेला आहे चिंबोरा, छोटा आहे. हा बघा, सोडायचा त्याला. मित्रांनो, चिंबोरा आलेला आहे. हा बघा, तर बघा त्याला डुकेच नाहीत मित्रांनो, नक्या सुद्धा नाही, डुके सुद्धा नाही. ते बघा, बघा तीनच नाक्या आहेत मित्रांनो. चिंबोरा बघा मस्त आहे, डुके सुद्धा नाहीत त्याला. कसा चिंबोरा आला असेल खायला. तर मित्रांनो, आता आपण ह्या पलीकडे आलो होतो. बघा पाणी किती फुल भरलेलं आहे. तर आपण आता आपल्या त्या साईडला जायचं आहे, त्या साईडला आपलं गाव आहे. तर बघा पाणी म्हणजे किती लागते बघा, भरपूरच पाणी आलेलं आहे. तर आपल्याला पलीकडे जाऊन थोडा जाऊन यायचं आहे त्या साईडून. भरपूरच पाणी आलेलं आहे मित्रांनो. बघा किती पाणी दिसते तुला, भरपूरच पाणी आहे. तर अजून आपण एक शेवट पालवणी करणार आहोत. आता एका पालवणीला आपल्याला मिळालेले आहे चिंबोरे. तर थोडा मित्रांनो आपण जाऊन येऊया त्या साईडून. हे बघा पाण्याच्या पलीकडे जाऊन येऊ. तिकडे आपल्या सुद्धा आपल्या दोन गाड्या आहेत, ते उचलून येऊया, नाहीतर पाणी जास्त येईल. आता माझ्या बघा पाणी किती लागलं आहे, कमरेच्या थोडा खाली आहे. तर थोड्याच वेळात येऊ आपण आणि किती मिळतात ते बघू. चिंबोरा आलाय मित्रांनो, हे बघा छोटा चिंबोरा आलाय. दिसते तुम्हाला बघा. आणि एक चिंबोरा.
बघा, एक चिंबोरा आलाय. बघा, एक चिंबोरा आला आपल्याला या गाड्यामध्ये सुद्धा. पुन्हा बघा, एक छोटा आलेला आहे. बघा, इथे छोटा आहे. तुम्हाला माहिती आहे मी छोटा घेत नाही. हा सोडून द्यायचा पाण्यात. हे बघा मित्रांनो, इथे चिंबोरे चिंबोरे, तिन्ही गाड्या चिंबोरे आले मित्रांनो इथे. हे बघा, कुर्ली आले. बघा, तिन्ही गाड्या आहेत, तीन वेळा आपण पालवला, हा उचलला गाडा, तिन्ही ह्याच्यात तीन चिंबोरे दिले. ही बघा कुर्ली, मस्त साईज आहे, एकदम जुनाट आहे. तर चला मित्रांनो, आता आपण गाडे सर्व काढत आहोत. आपल्याला चिंबोरे आता मिळायचे कमी झालेले आहेत. तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतो मित्रांनो किती चिंबोरे मिळाले. तर धन्यवाद मी तुमच्या सर्वांचं माझी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि असंच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहिल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. तर चला घरी जाऊन तुम्हाला दाखवतो आज किती चिंबोरी मिळाले ते. चला आता आपण चाललेलो आहोत. बघा पाणी बघा किती लागलेलं आहे मला, भरपूरच पाणी लागलेलं आहे. बघा पूर्ण कमरेच्या वर पाणी आहे. तर आता मी चाललेलो आहोत गाडी घेऊन. बघा पाठीमागे गाडी आहेत, आपल्याला चिंबोरी किती मिळेल तुम्हाला दाखवतो. पाणी बघा खूपच आहे, बघा किती पाणी आलेलं आहे. घरी जाऊन तुम्हाला दाखवच किती चिंबोरी मिळतात ते. आज आपल्याला मोठी साईज जास्त मिळाली नाही, छोटी साईजच मिळालेली आहे. तर तो तरी पण आज भरपूरच आहेत म्हणजे. तर चला आपण जाऊन तुम्हाला आजची चिंबोरे दाखवतो. आणि असाच सपोर्ट केल्याबद्दल माझ्या व्हिडिओला आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. तर आपण आता नक्की भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण पहिले त्याच्या आधी चिंबोरे बघून घेऊ आजचे. तर चला मित्रांनो, आपल्याला आज चिंबोरी मिळाली बघा, याच्यामध्ये आहेत फात्रे पण आहेत आणि चिंबोरे पण आहेत. दाखवतो उचलून याच्या. बघा मित्रांनो, आजची चिल्लर पार्टी. हे बघा, आज मिळाली चिंबोरी बघा मित्रांनो, ही आज मिळाली आपल्याला चिंबोरी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आज इथं संपवूया. आजची छोटे छोटे चिंबोरी मिळाले. तर आजची व्हिडिओ मित्रांनो इथे संपूया. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.